म्हणजे सगळं आमचं कायदेशीर असताना बांधकाम परमिशन कायदेशीर असताना कायदेशीर असताना आमच्या स्वतःच्या मालकीच्या स्वतःच्या जागेत खाजगी मालकीच्या प्रॉपर्टीमध्ये दे, त्यांनी बुलडोजर ठेवायचं काम केलेलं जाणीवपूर्वक द्वशाने पेटवून तुम्हाला की आम्ही जगदंबा तुझ्या देवीच्या नावाने कमान केली होती लोकांनी ती कमान रोडला ती पाडायचं काही सामंत नाही ती कमान पुरून करून टाकली त्यानंतर आमचं तिथं असं जनरेटर फोडलं आमच्या दोन्ही गेटला कुलूप असं गेलेच फोडले तिथं आमच्या देवीचे काही सामान होतं त्याची असता व्यवस्थित नुकसान केलं देवीचे फोटो गणपतीचा फोटो असणार आहे मूर्ती याच सुद्धा नुकसान केलं मग आम्ही का कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते नाही आम्ही हिंदूचं काम करतो ना आम्ही हिंदूच मंदिर चालवतो ना मग देव कोणाचं हिंदूचाच आहे ना देवी कोणाची तुम्ही हिंदुत्ववादी सरकार म्हणता कोणता हिंदू सुरक्षित आहे -पीड़े सेवा करतो हिंदू सुरक्षित आहे का तुम्ही इकडे म्हणायचं हिंदू हिंदू पाचव आणि आमच्या हिंदूलाच मारायचं उद्या तुम्ही मंदिर सुद्धा पाण्याला कमी करणार नाही हिंदू जो स्वतःला हिंदुत्ववादी इलेक्शनच्या वेळेस म्हणत होता तो आमदार तो थक्क हिंदुत्वाने तो कोणाचाच नाही राक्षस आहे आणि या राक्षसानी आमचा अन्याय केला आमच्या घरावर आठवडा फिरवला फक्त मंदिर बाळपायसाठी आणि आम्हाला त्रास द्यायसाठी हा गेल्या अनेक वर्षापासून आम्हाला त्रास देतोय त्याला सर्व श्री कारणीभूत सुहजी केले सगळं बेकायदेशीर आहे सगळं प्रशासनाचा सा वापर करून हा सगळं केलेलं आहे आणि त्याला सगळे मग इतर जे त्यांचे मंत्री असतील सरकार मधले लोक असतील अधिकारी असतील सगळे मदत करतात आणि पाठीशी घालतात परंतु त्यांच्या आहे नमस्कार मी ऍडव्होकेट अभिषेक भगत बोराना पुजारी आज सकाळी सात वाजता कुठली पूर्ण देता जवळजवळ दीडशे ते दोनशे पोलीस यंत्रणा महसूल कर्मचारी ग्रामपंचायतचे कर्मचारी आणि एस ओ प्रांत दोन पी आय वाय एस पी असा मोठा दीड दोनशे लोकांचा जमाब लावाजमा त्याच्याच बरोबर पाच सहा जी सी पी त्यानंतर मोठे मोठ्या तोडण्याची मशिनरी असे सगळे घेऊन आमचं जगदंबा देवी मंदिरासमोर जे असणार सांस्कृतिक भवन आहे हा इथे जी, जी त्या नावाने जी इमारत आहे इमारत पात्राचा शेड हे सगळं नसतं नाबूद केलं जवळजवळ दीड ते दोन कोटी रुपयाचं आमचं नुकसान हे कुठलीही पूर्वकल्पना आम्ही झोपेत असताना आमचं डिमॉलिश केलेलं हे केलेलं आहे याच्या मागे सर्वस्वी शिवाजी भानदास कडेले याचा आम्ही राजकीय विरोधक आहे किंवा हा याच्या गुंडगिरी लोकांच्या जमिनी बाळकवल्या की अनेक गुन्ह्याचे माझ्या ऑलरेडी तक्रारी आहेत माझ्या जीवितला धोका आहे या अनुषंगाने मी तक्रार यापूर्वी पण दिलेला आहे या माणसाच्या सांगण्यावरूनच सगळी यंत्रणा कामाला लावली काल एवढा मोठा शिवजयंतीचा कार्यक्रम असतो संपूर्ण भारतात महाराष्ट्रात साजरा होतो पोलीस यंत्रणा एवढी व्यस्त असताना अठरा तारखेला कालचे आदेश होतो रात्री हा तिची आम्हाला कुठली कल्पना नाही वीस तारखेला डिमोलिश केल्यानंतर पावणे अकरा वाजता सर्कल आणि ग्रामसेवां आमच्याकडे घेऊन येतात ती ऑर्डर याची झाली आणि ती ऑर्डर बी अवलोकन आता आम्ही वाचल्यानंतर केलं त्यात बी असं म्हटलंय की याची खातर जमा करा की कुठलं बांधकाम अनधगृह आहे कुठल्या रस्त्यावर हे नाही आहे का नाही याचा पंचना करा रिसर मग पुढची कारवाई करा इथं कुठलंही खात्र जमा केली नाही आमचं अन्न हृदय का अधिकृत आहे का अनधिकृत आहे याची कुणी निश्चिती कुणी केली नाही याच्याबद्दल त्यांच्याच कार्यकर्त्यांनी काही लोकांनी हायकोर्टात रिट पिटिशन दाखल केले त्यात सुद्धा प्रलंबित आहे त्यात सुद्धा प्रांत म्हणतोय की आम्ही याची पूर्ण हायकोर्ट जो निर्णय देईल त्यानंतर आम्ही याच्यामध्ये आम्ही परमिशन आम्ही रिवाईजचा प्लॅन दाखल केलाय त्यावर आम्ही परमिशन द्यायचं का द्यायचं म्हणजे सगळं आमचं कायदेशीर असताना बांधकाम परमिशन कायदेशीर असताना लेआउट सँक्शन कायदेशीर असताना आमच्या स्वतःच्या मालकीच्या स्वतःच्या जागेत खाजगी मालकीच्या प्रॉपर्टीमध्ये त्यांनी बुलडोजर फिरवायचं काम केलेलं आहे सुप्रीम कोर्टाच्या बुलडोजर केस म्हणजे उत्तर प्रदेशच्या केसेस असतील की कंगना रानौत केस असेल या सगळ्या केसेसमध्ये सुप्रीम कोर्टाने स्पेसिफिक दिलेलं आहे गव्हर्नमेंटला की कुठलं तुम्हाला अनेक बांधकाम असेल किंवा काही कारवाई करायचं असेल तर त्या तत्वांचं पूर्ण पालन करा तर करा केलं नाही तर जे पाडणार आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि ते सगळं भरपाई करून द्या अशा प्रकारची कारवाई त्यांच्यावर करा असं सगळं दिलेलं असं सुद्धा ती पायमल्ली मिळवली की अठरा तारखेची परवाची जी ऑर्डर आहे ती आम्हाला अकरा लामुळे झाल्यानंतर त्याची सुद्धा पायमल्ली केली जिथे प्रांताची ऑर्डर आहे ती ऑर्डर मध्ये सुद्धा जे सांगितलेल्या गोष्टी त्या सुद्धा कुठं फॉलो केल्या नाही जाणीवपूर्वक द्वेषाने पेटून हा तुम्हाला तिथं आम्ही जगदंबा तुळजाबा देवीच्या नावाने कमान केली होती लोखंडी ती कमान रोडला ती पाडायचं काही संबंध नाही ती कमान तोडून पुरून टाकली त्यानंतर आमचे तिथं असं जनरेटर फोडलं आमच्या दोन्ही गेटला कुलूपासून गेलेच फोडले तिथं आमच्या देवीचे काही सामान होतं त्याचे असता वेळेस नुकसान केलं देवीचे फोटो गणपतीचा फोटो तिथं असणारे मूर्ती याचं सुद्धा नुकसान केलं म्हणजे आमची भावनिक धार्मिक भावनासुद्धा केली आणि हिंदूच्याच जो स्वतःला हिंदुत्ववादी इलेक्शनच्या वेळेस म्हणत होता जो आमदार तो खेळ्या हिंदुत्वादी नाही तो कोणाचाच नाही तो राक्षस आहे आणि या राक्षसानी आमचावर अन्याय केला आमच्या घरावर हातोडा फिरवला बुलडोजर फिरवला आहे उद्या आमच्या घरावर चढतील उद्या आम्हाला मारायला सुद्धा हे कमी करायचं नाही आणि माझी शासनाला आपल्या मार्फत त्या न्यायदेवतेला आणि प्रशासनाला विनंती उद्या माझ्या जीवतेला काय झालं आणि आमचं जे सगळं नुकसानाला कारणीभूत आहे शिवाजी कडेल आहे या गुंड जो जोपर्यंत आहे तर आमचं आम्हाला फील येत आहे की आम्ही भारतात नाही राहत आता आता पाकिस्तानमध्ये राहतो एक भारतीय आणि तिथं एक पुजारी काय पूजा करतो का असं एक फिलिंग आम्हाला या ठिकाणी यायला लागलेलं आहे ही ही परिस्थिती या ठिकाणी आम्हाला आमच्या कुटुंबावर आणलेली आहे आम्ही जगाव का नाही आम्ही जीवन जगाव का नाही आम्ही काम करावं का नाही आम्ही आमची सगळ्या आजूबाजूची गार्जनची सुधारणा कराव का नाही देवाची भक्ती करावं का नाही फक्त मंदिर बाळपायसाठी आणि आम्हाला त्रास द्यायसाठी हा गेल्या अनेक वर्षापासून आम्हाला त्रास देतोय याला सर्व शिवाजी सगळं बेकायदेशीर आहे सगळं प्रशासनाचा वापर करून हा सगळं केलेलं आहे त्याला सगळे मग इतर जे त्यांचे मंत्री असतील मधले लोक असतील अधिकारी असतील सगळे मदत करतात आणि पाठीशी घालतात कारण तो त्यांच्या सत्ताधारी आहे आम्ही का कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते नाही आम्ही हिंदुत्व काम करतो ना आम्ही हिंदूच मंदिर चालवतो ना मन देव कोणाचं हिंदूचाच आहे ना देवी कोणाची तुम्ही हिंदुत्ववादी सरकार म्हणता कोणता हिंदू सुरक्षित आहे से सेवा करतो तो हिंदू सुरक्षित आहे का कुठला सुरक्षित ठेवलेली तुम्ही इकडं म्हणायचं हिंदू हिंदू बचाव आणि आमच्या हिंदूलाच मारायचं उद्या तुम्ही मंदिर सुद्धा पाण्याला कमी करणार नाही माझ्या आपल्या सगळ्यांना या विनंती या दुष्ट या लोकांना शिवाजी कडलेले आमदार हा गुंड याच्या बरोबर यांच्या जे सगळे कर्मचारी अधिकारी याच्यात सामील आहे सगळ्यावर शासनाने कडक गुन्हे दाखल करून गुन कारवाई करावी आणि आमच्या सगळ्या नुकसानाची भरपाई करून द्यावी